नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, हवामानाचा अंदाज लागणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये पाऊस पडलेला आहे तर काहींमध्ये पाऊस पडत नाहीये. या ठिकाणी मे महिन्यामध्ये जो पाऊस पडलेला आहे त्याच्यानंतर सर्व तळी किंवा या ठिकाणी नद्या म्हणू शकतो आपण भरलेल्या होत्या, परंतु या ठिकाणी आता पेरणी झालेली आहे, तर पेरणी झाल्याच्या नंतर आणखी अजूनपर्यंत या ठिकाणी तुम्हाला पाऊस पडलेला नाहीये. तर बऱ्याच वेळेस या ठिकाणी पंजाब डखचा हवामानाचा जो अंदाज आहे तो बऱ्यापैकी खरा ठरलेला असतो. या ठिकाणी 90% ॲक्युरसीमध्ये येतो त्यांचा. तर आपण या ठिकाणी बघूया की पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांनी जी पेरणी केलेली आहे त्याला या ठिकाणी पुरेसा पाऊस पडणार आहे का, अजून किती दिवस लांबणीवर आहे. सर्वात अगोदर आपण पश्चिम maharashtra बघणार आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी जिल्ह्यासाठी तुम्ही अजून चॅनलला अपडेट केलं नसेल तर चॅनलला Subscribe करून घ्या, लाईक करा आणि शेअर करत चला, कारण आपल्या चॅनलवरती आता हवामानाचा अंदाज सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. या ठिकाणी बघा, पश्चिम maharashtra चा हवामानाचा अंदाज आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे की पश्चिम maharashtra मध्ये या ठिकाणी तुम्हाला maharashtra चा कोणता भाग आहे ते तुम्हाला दिसत असेल तर तुमचे जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. तर आपण सर्वात आधी पुणे जिल्हा या ठिकाणी बघणार आहोत. तर पुणे जिल्ह्यावरती तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी बघा, आजचं हवामान आपल्याला दिलेलं आहे, हलका पाऊस पडणार आहे पुण्यामध्ये, किमान तापमान दिलेलं आहे 24 ते 25 डिग्री, आर्द्रता दिलेली आहे 86%, पावसाची शक्यता 76% आणि ढगांची व्याप्ती 100% दिलेली आहे. पाऊस बी पण या ठिकाणी किती मिलीमीटर पडणार आहे तर 0.42. उद्याचं हवामान बघा या ठिकाणी, उद्या सुद्धा या ठिकाणी सेम हवामान राहणार आहे, हलका पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे, आर्द्रता सुद्धा या ठिकाणी सांगितलेली आहे आणि पावसाची शक्यता ही आजच्या पेक्षा उद्या जास्त असेल. त्यानंतर सातारा जिल्ह्यावरती या ठिकाणी आपण चेक करूया की सातारा जिल्ह्यामध्ये काय होत आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी बघा, सातारा जिल्ह्याचं या ठिकाणी ओपन झालेलं आहे. सातारामध्ये या ठिकाणी आजचं हवामान जे आहे या ठिकाणी बघा 100% ढगांची व्याप्ती, पण पावसाची शक्यता ही फक्त 34%, म्हणजे पाऊस हा सातारा जिल्ह्यामध्ये बहुतेक तर पडणार नाही आज. या ठिकाणी उद्याचं हवामान चेक करून घ्या. या ठिकाणी बघा 81% पावसाची शक्यता आहे, म्हणजे उद्या या ठिकाणी तापमान कमी राहून या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जाते, म्हणजे सातारा जिल्ह्याला बहुतेक उद्या पाऊस पडू शकतो. सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पावसाची शक्यता आज 100% सांगितलेली आहे, म्हणजे या ठिकाणी ढगांची व्याप्ती पूर्ण आहे, आर्द्रता कमी आहे आणि या ठिकाणी किमान तापमान सुद्धा कमी आहे, त्यामुळे हलका पाऊस 100% पडू शकतो. या ठिकाणी उद्या सुद्धा या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा कोल्हापूरमध्ये बघूया आपण या ठिकाणी कोल्हापूरचं या ठिकाणी चेक करूया. कोल्हापूरमध्ये सुद्धा या ठिकाणी बघा 100% पाऊस या ठिकाणी पडणार आहे, हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी उद्या सुद्धा या ठिकाणी पावसाची शक्यता सांगितलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पेरण्या केलेल्या आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे. सोलापूरमध्ये या ठिकाणी आपण चेक करूया. या ठिकाणी सोलापूरमध्ये बघा आपण या ठिकाणी आजचं हवामान हा हे आर्द्र प्रकारचं या ठिकाणी पावसाची शक्यता फक्त 20% या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही कमी आहे, तापमानात थोडीफार वाढ दिसेल त्या ठिकाणी. उद्याचं हवामान सुद्धा या ठिकाणी बघा 94% पावसाची शक्यता आहे, तर उद्या पाऊस या ठिकाणी रिमझिम मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी सांगितलेला आहे, पडू शकतो या ठिकाणी, त्यासाठी जे आहे शेतकऱ्यांनी तयार राहायचं सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा हे आहे पश्चिम maharashtra तलं टोटल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हवामानाचा या ठिकाणी अंदाज. तर या ठिकाणी बघा आपण बाकीचे सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही अजून चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा, लाईक करा, शेअर करत चला. बाकीचे विभाग सुद्धा आपण कोकण विभाग, उत्तर maharashtra, मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात बघणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला या ठिकाणी Subscribe करून घ्या.